राज ठाकरे स्वबळावर निवडणूक लढवायची म्हणतायत. काल म्हणजे बारा जूनला त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना तसा आदेश दिलाय. मनसे स्वबळावरती राज्यभरात निवडणूक लढवण्या इतकी सक्षम झाली आहे का? राज ठाकरेंच्या म्हणण्यानुसार मनसेचं अडीचशे जागांवर किती अस्तित्व आहे की त्यांनी महायुतीसोबत हात मिळवणी करून काही जागा पदरात पाडून आपली मतांची टक्केवारी आणि यशाचा टक्का वाढवावा, यावरती चर्चा करूया. गेल्या तीन विधानसभेत राज ठाकरे यांनी असाच एकला चालोरेचा नारा दिला होता आणि तो सपशेल फेल झाला होता. दोन हजार नऊमध्ये एकशे त्रेचाळीस जागांवर उमेदवार उभे केले, तेरा आमदार निवडून आले. चौदामध्ये दोनशे एकोणीस जागा लढवल्या होत्या, पदरात मात्र एकच जागा पडली. दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा एकशे एक जागा लढवून एकच आमदार निवडून आला. निवडणुकीचं हे गणित सुधारण्यासाठी त्यांना युतीतच लढावं लागेल आणि ते लढतील का, हा या व्हिडिओचा विषय आहे. मग पुन्हा एकदा हीच राजगर्जना मतदारांना भावणार का? राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपला दिलेली साथ आणि आता स्वबळावर लढण्याची घोषणा सर्वसामान्यांना मनसे भावणार का, की पुन्हा एकदा मनसेचे इंजिन जनता यार्डातच पार्क करणार? नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या विषयावरती काय वाटतं, राज ठाकरे यांच्या या दाव्यात कितपत तथ्य आहे, राज यांनी भाजपसोबत जाऊन आपली ताकद वाढवावी का, व्हा व्यक्त आपल्या कमेंट बॉक्समध्ये. राज ठाकरे यांच्या सभेला स्वखर्चानं जाणारा श्रोतावर्ग, त्यांचा जबरदस्त असलेला व्यासंग, त्यांची जगात वाखाणली जाणारी व्यंगचित्र, त्यांचा रुबाब, त्यांची बाळासाहेबांसारखी आक्रमक शैली, त्यांच्या सभांना होणारी नजरेत भरणारी गर्दी, सभेला इतकी गर्दी जमवणं भल्या भल्यांनाही शक्य होत नाही आणि अशी किमया दाखवणारे राज ठाकरे हे कदाचित देशातले एकमेव नेते असावेत. मात्र इतकं सगळं असूनही त्या प्रचंड महाकाय गर्दीचं मतांमध्ये रूपांतर न होणं ही गोष्ट जशी राज ठाकरेंना सतावते तशीच ती तुम्हाला आणि मलाही सतावते. म्हणजे एखाद्या कलाकाराची प्रचंड हवा करून जेव्हा त्याचे चित्रपट सपशेल आपटतो तशी ही स्थिती आहे. राज ठाकरे यांनी असाच एकला चलोरेचा नारा दिला होता तो पहिल्यांदा दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत. त्यावेळेस राज ठाकरे यांचा मनसे पक्ष नव्याने उदयाला आला होता आणि राज यांच्या भाषणांनी महाराष्ट्र गाजवला होता. त्यावेळी मनसेनं एकशे त्रेचाळीस जागा लढवल्या आणि त्यात त्यांचे तेरा आमदार निवडून आले होते. पहिल्याच निवडणुकीत तेरा आमदार निवडून आणणं ही काही सोपी बाब नव्हती. या यशानंतर मात्र मनसेचा वारू वेगाने दौडायला हवा होता, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. एकदा राज ठाकरे यांचा स्वबळाचा नारा दुसऱ्यांदा सपशेल आपटला दोन हजार चौदा साली. त्यांनी दोनशे एकोणीस जागी आपले उमेदवार विधानसभेच्या रिंगणात उतरवले, पण एकच आमदार निवडून आला. दोन हजार एकोणीसला सुद्धा राज यांनी आपला हट्ट म्हणून एकशे एक जागा लढवल्या आणि तिथेही मनसेला फक्त एकाच जागी मतदारांनी मनसे निवडून दिलं. आता पुन्हा एकदा राज यांनी दिलेला हा नारा त्यांनी इतिहासात डोकावलं नाही का असा प्रश्न पाडणार आहे. म्हणजे दोनशे एकोणीस लढवूनही एक आणि एकशे एक लढवूनही एक. महाराष्ट्रात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राजकारण करणाऱ्या भारतीय जनता पार्टीनं आपला पक्ष राज्यात वाढवायचा असेल तर याच मुद्द्यावर अस्तित्वात असलेल्या शिवसेनेची मदत घेतली होती.
शिवसेनेच्या साथीनं त्यांनी आपला पक्ष वाढवला आणि आज भाजप राज्यातला सर्वात मोठा पक्ष बनला. भाजपनं अगदी दोन हजार चौदा सालापर्यंत स्वबळाचा नारा कधीही दिला नव्हता. राज ठाकरे यांनी स्वबळाचा नारा देऊन काय होतं हे पाहिलंय, तर भाजपने त्या काळच्या मोठ्या शिवसेनेशी युती करत आपला स्ट्राईक रेट सुधारला होता. तसाच स्ट्राईक रेट सुधारण्याची संधी या विधानसभेच्या निमित्ताने मनसे सहज साध्य करू शकतो. याचं कारण म्हणजे लोकसभेला त्यांनी भाजपला दिलेला बिनशर्त पाठिंबा. हव्या त्या जागा पदरात पाडून घ्यायच्या आणि भाजप किंवा महायुतीच्या साथीनं विधानसभा लढून आपल्या मतांची टक्केवारी आणि यशाचा आकडा गाठण्याची नामी संधी राज ठाकरेंकडे. पक्षवाढीसाठी लागणाऱ्या राजकीय डावपेच आणि धोरणांचा राज ठाकरे यांनी विचार केला नाही असं नाही. त्यांनी तेवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी उद्धव ठाकरेंसोबत युतीची बोलणी सुरू केल्याचं तुम्हाला आठवत असेल. त्यावेळेसही राज ठाकरेंचा भाजपसोबत जाण्याची त्यांना संधी होती, कारण त्यांनी त्यावेळेस मोदी पंतप्रधान झाले तर ते मला आवडेल अशी मोदींची केलेली स्तुती. पण उद्धव ठाकरेंनी त्यांना प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर एकोणीसमध्ये सुद्धा राज ठाकरे सेना भाजप युतीचा भाग होणार होते, पण उद्धव ठाकरे यांनी त्याला विरोध केल्याचं फडणवीसांनी सांगितल्याचं तुम्हाला आठवत असेल. त्यामुळे राज ठाकरे यांनी पक्षवाढीसाठी आवश्यक धोरणं किंवा स्ट्रॅटेजी अंमलात आणल्या होत्या, पण आता स्वबळावर लढण्याचा त्यांचा निर्णय हा त्यांच्यासाठी धोकादायक आहे. इतिहासातली कामगिरी त्यांच्या बाजूने नाही. वंचित बहुजन आघाडी ऐन निवडणुकीत ॲक्टिव्ह होऊन प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांचीच मतं खाते अशी त्यांची प्रतिमा झाली. तशीच प्रतिमा टाळायची असेल तर राज ठाकरे महायुतीचा भाग होऊ शकतात. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ठाण्याची जागा सोडली तर मनसेचा उमेदवार तिसऱ्या, चौथ्या किंवा पाचव्या स्थानावर राहिलाय. काही ठिकाणी तर त्यांचं डिपॉझिटही जप्त झालंय. अशा परिस्थितीत राज ठाकरेंनी मतांची टक्केवारी वाढवण्यासाठी आणि स्ट्राईक रेट सुधारण्यासाठी महायुतीचा भाग व्हावं. मुंबईत ज्या मतदारसंघात मनसेची शक्ती जास्त आहे, त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे, अशा मतदारसंघात उमेदवार उभा करून विधानसभेतल्या आपल्या आमदारांची संख्या वाढवावी आणि मुस्लिम मतदारांच्या एकगठ्ठा मतदानामुळे हिंदुत्ववादी विचारांच्या पक्षांचं होणार नुकसान टाळावं. तसंही राज ठाकरेंनी आता हिंदुत्वाची आणि मराठी माणसाच्या रक्षणाची भूमिका घेतली आहे. जर राज ठाकरे महायुतीचा भाग झाले तर युवा वर्गालाही आपल्या आवडत्या पक्षाला मतदान करून जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचा पर्याय मिळेल. आणि असं झालं नाही आणि स्वबळावर पुन्हा निवडणूक लढवून केवळ एखाद दुसरा आमदार पदरी पाडणार असेल तर मनसेची प्रतिमा सुद्धा वंचित सारखी होईल, जे राज ठाकरेंना सुद्धा आवडणार नाही. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं नक्की कळवा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोनशे पन्नास जागांवर उमेदवार उभे करून स्वबळावर निवडणूक लढण्यात सक्षम आहे का आणि त्यांचे किती आमदार निवडून येतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.